पुनर्स्थापना करण्यासाठी, साधू संतांचा उद्धार करण्यासाठी मला यावं लागते. आपल्या दिलेल्या वचनाप्रमाणे मी आलो होतो, आलेला आहे आणि पुन्हा येणार आहे. कधी येणार आहे? धर्मग्लानीच्या वेळेस. तर हळूहळू माणसाच्या जीवनामधून जी धारणा आहे ती कमी होत चाललेली आहे. अधर्म समाजामध्ये वाढत चाललेला आहे आणि तो आज खुश आहे, विवेकहीन आनंद प्राप्त करत आहे किंवा वागत आहे, मिळवत आहे. परंतु जी खरी मनाची सुखशांती आहे तर त्याच्यासाठी आपल्याला आत्म्याच्या ज्ञानाची गरज आहे. अध्यात्म म्हणजे काय? आत्मज्ञान. ज्या ज्ञानाच्या द्वारे आत्मिक उन्नती झाली पाहिजे, उन्नती म्हणा, प्रगती म्हणा, तर त्या प्रगतीसाठी स्वतःचं ज्ञान. तर ह्या प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाचे संस्थापक स्वतः निराकार परमात्मा या विद्यालयामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी कुमारिका कन्या आहेत. आणि हे विद्यालय ईश्वराने स्थापन केलेलं असल्यामुळे सर्वांसाठीच आहे, विश्वासाठी आहे. आणि त्याचबरोबर या विद्यालयामध्ये मुख्य चार विषय आहेत: ज्ञान, योग, धारणा आणि सेवा. तर आपल्याला भरपूर ज्ञान आहे. आज जग मुठीमध्ये आहे, गुगल खोला, कोणतंही ज्ञान आपल्याला प्राप्त होते. परंतु मी कोण आहे, मी आणि माझा या दोन शब्दाचा अर्थ आपल्याला कळलं नाही. मी आणि माझं, माझं सगळं काही आहे, घर दार, मुलं बाळं, गाडी बंगला, शेतीबाडी, हे सगळं माझं आहे. पण मी कोण आहे याच्यावर विचार करायला वेळच नाही. आज मनुष्य सहज म्हणतो वेळ नाहीये, मरायला वेळ नाहीये, उपदेशन म्हणतो, कधी कशा प्रकारे म्हणतो, पण खरंच माणसाला आता जे जीवन आहे, धावपळीचं जीवन आहे, प्रत्येकाला आपलं आपलं कार्य करायचं आहे. पण ग्रस्त व्यवहारामध्ये राहून संपूर्ण सुखी समाधानी, जसं कमळाचं फूल चिखलामध्ये राहून अलिप्त राहते म्हणून आकर्षित करते आपल्याकडे, त्याला काही संबंधी नाहीत का? ते चिखलामधून वेगळं, कमल काकडीपासून वेगळं राहते म्हणून ते सर्वांना प्रिय आहे. तर आपल्याला सुद्धा ग्रस्त व्यवहारामध्ये राहून आपलं जीवन संपूर्ण सुखी समाधानी बनवण्यासाठी स्वतःची ओळख, ईश्वराची ओळख, आणि त्याचबरोबर आपण म्हणतोय दुनिया एक नाटक आहे. मग हे नाटक आहे तर घर कुठे आहे? एक दिन आना एक दिन जाना, दुनिया एक मुसाफिरखाना. हे मुसाफिरखाना आहे. मग ह्या मुसाफिरखान्यामध्ये आपण मुसाफिर कुठून मुसाफिरी करायला तयार झालात किंवा निघालात? घर असेलच ना. आपण प्रवास करायला जातो, कुठून जातो? मी नांदेडहून गेले, किती दिवसासाठी गेले ती गोष्ट वेगळी आहे. तर हे दुनिया नाटक आहे, तर या नाटकाचा रचयिता कोण आहे, माझा काय रोल आहे आणि हे नाटक कधी सुरू झालं? सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र हे जसं चक्र चालूच असते, दिवस आणि रात्रीचं 24 तासामध्ये, 24 तासानंतर पुन्हा पुन्हा रिपीट होते. तसंच सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग. आता सध्या कलियुगाचं शेवट म्हटलं तरी चालेल, शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलेले आहेत. तर सर्वांनी स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःशी बोला, स्वतःशी गप्पा मारा आणि म्हणजेच आत्मचिंतन करा, आत्माध्ययन करा, स्वचिंतन करा, स्वाध्याय करा आणि त्याचबरोबर परमात्मचिंतन करा. तर त्यासाठी स्वतःला जाणून घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. तर या संस्थेचा उद्देश काय आहे? तसे अनेक धर्म, अनेकता आहे, तरी परंतु समाजामध्ये सुख शांतीची गरज आहे. तर ते सुख आणि शांती समाधान प्राप्त करण्यासाठी आपल्याला या संस्थेमध्ये 7 दिवसाचा कोर्स दिला जातो. आत्मा, परमात्मा, सृष्टीचक्र, कर्माची गणगती आणि मुख्य म्हणजे इथे सहज राजयोग शिकवला जातो, सर्व योगांचा राजा. आणि या राजयोगाच्या आधारे आपण स्वतःवर राज्य करू शकतो. हा आमचा अनुभव आहे, तुम्ही सुद्धा अनुभव घेऊ शकता. स्वतःवर कळते परंतु वळत नाही. बऱ्याच गोष्टी असं नाही की आम्हीच सांगायला निघालो, प्रत्येकाने सांगितलं ईश्वरचिंतन करा, आत्मचिंतन करा, परमात्म्याचं नामस्मरण करा, माळा जपा, हे सगळं आपण करत आहात आणि ते अंगवळणी पडलेलं आहे. परंतु खरंच मन 5 मिनिटं त्याच्यामध्ये स्थिर होते का? आम्ही 2-2 तास पूजा करू, नामस्मरण करू तेव्हा तर मन लागते, परंतु 2 मिनिटं शांत रीतीने आपण एक अगरबत्ती लावून त्यांच्या स्मरणामध्ये बसायचं म्हटलं तर नेमकं त्याच वेळेस काहीतरी आठवते किंवा मन कुठेतरी जाते. म्हणून आपण म्हणतो मन एका घोड्याप्रमाणे, वारूप्रमाणे बेलगाम, तर त्याला लगाम कशी घालायची? मन, बुद्धी, संस्कार हे आमच्या मुख्य 3 शक्ती आहेत. जसं हे शरीर, हात, पाय, डोकं, डोळे ह्या सर्व इंद्रियांचा समूह अर्थात शरीर. माझा हात, माझा डोळा, माझे कान, माझं नाक, हे सर्व इंद्रिय माझे आहेत. हे साधन आहे पाहण्याचं, ऐकण्याचं, बोलण्याचं, श्वास घेण्याचं, कर्म करण्याचं, चालण्याचं. मग हे साधन आहे तर मी साधक, या साधनाचा उपभोग घेणारी मी साधक आत्मा आहे, जीव आहे, प्राण आहे, हे आम्ही विसरून गेलो. म्हणजे ह्या शरीरामध्ये, या पंचमहाभूतापासून बनलेल्या शरीरामध्ये राहता राहता स्वतःला आम्ही शरीरच समजायला लागलो. आपण कोणालाही विचारा आपण कोण, तर मी फलाना, जे आईबापांनी नाव ठेवलेलं आहे किंवा डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत किंवा आणखी कोणी आहेत, मी अमुक फलाना आहे, पण मुळात मी कोण आहे? डॉक्टर बनण्याच्या अगोदर किंवा नाव ठेवण्याच्या अगोदर सुद्धा माझं अस्तित्व होतं आणि पुन्हा पण राहणार आहे. तर शेवटी एकच प्रश्न उरतो, तो म्हणजे मी कोण? तर या विद्यालयामध्ये स्वतःची ओळख करून दिली जाते की आत्मा काय आहे, आत्मा या नाटकामध्ये पार्ट वटवण्यासाठी कुठून आली, म्हणजे आपण आपलं घर जे विसरलेले आहेत, नाटकालाच घर समजून बसलो, तर स्वतःला जाणून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन बाप आहेत ज्यांनी या शरीराला जन्म दिला, माझा वेगळा आणि आपल्या प्रत्येकाचा वेगवेगळा आहे, परंतु मी आत्मा, तुम्ही आत्मा, आम्हा सर्व आत्म्यांचा जो पिता आहे तो परमात्मा शिव आहे आणि तो कल्याणकारी आहे. तर पद्मशाली नावच असं कल्याणकारी आहे. तर आपण सर्व बंधू भगिनींनी म्हणजे पद्मशाली परिवार म्हणा किंवा एक कुटुंब म्हणा एकत्रित झालेले आहेत आणि सर्व घरामध्ये सुद्धा, कारण कलियुग आहे, कलियुग म्हटलं की कलह क्लेश, प्रत्येक घरामध्ये कलह क्लेश, बाहेर नसेल तर मनामध्ये तर कलह चालतो. तर कल्याणकारी परमात्मा आता आलेले आहेत की मुलांनो, हे नाटक संपणार आहे आणि प्रत्येकाला आपल्या घरी जायचं आहे. काळांचा काल महाकाल आलेला आहे, कारण नाटकच संपणार आहे. हे सगळं वर्णन करण्याची गरज नाही आहे, कारण तयारी पूर्ण झालेली आहे. विनाश म्हणजे परमात्मा येऊन जे स्थापनेचं कार्य करत आहेत, आसुरी वृत्तीचा नाश म्हणजे जगाचा नाही, परंतु आपल्यामध्ये जे वाईट विकार आहेत, दुर्गुण आहेत, काम क्रोध लोभ मोह या विकाराच्या अधीन होऊन जे काही कर्म होतात ते पापकर्म किंवा विकर्म छोटे मोठे होतात. खरंच आपल्याला मनजीत विकारजीत जगतजीत बनायचं असेल, फक्त अर्जुनासाठीच नाही तर आत्म्याचं ज्ञान, परमात्म्याचं ज्ञान आणि ह्या सृष्टी नाटकाचं ज्ञान, कर्माचं ज्ञान, कर्मयोग, संन्यास योग, ज्ञान योग, अनेक प्रकारचे योग, तर इथे सहज राजयोग शिकवला जातो. या राजयोगाचा आधार काय, विधी काय आहे आणि हा सगळा खटाटोप कशासाठी, तर आपल्याला प्राप्ती काय होते. मेल्यानंतर शांती नको आहे, जोपर्यंत आपण ग्रस्तामध्ये, कारण अनेक प्रकारच्या अडीअडचणी येतात आणि त्याला पार करायचं जर म्हटलं तर मनुष्य परेशान होतो. परिस्थिती आली आणि परेशान, तर सुखाने समाधानाने आलेल्या परिस्थितीवर मात मिळवण्यासाठी जी शक्ती आहे तो ऑलमाइटी सर्व शक्तिवान परमात्मा आहे. अनेक शक्ती आहे त्याच्यामध्ये. आपल्याला किती शक्तींची गरज आहे आज ग्रस्त जीवनामध्ये? सहन करण्याची शक्ती मेन आहे बरं का. सहन करण्याची शक्ती जर नसेल तर घरामध्ये कलह, बाहेर सगळ्याच ठिकाणी. तर सहन करण्याची शक्ती, आलेल्या परिस्थितीला सामना करण्याची शक्ती, निर्णय शक्ती, परख शक्ती आणि सामावून घेण्याची शक्ती, ह्या पाच जरी शक्ती आपल्या जीवनामध्ये आल्या तर मानव जीवन सर्वश्रेष्ठ जीवन आहे, हिरेतुल्य जीवन आहे हे फक्त म्हणत आलो, परंतु प्रॅक्टिकल स्वतःला विचारा की खरोखरच हे अमूल्य जीवन आहे काय, संपूर्ण सुखी समाधानी जीवन आहे का? उत्तर काय मिळते हे स्वतःकडेच ठेवा. परंतु अत्यंत परिस्थितीच्या वेळेस किंवा काही घटना अशा घडतात, अशा वेळेस मन दुखी होते, परेशान होते, अशांत होते. त्यावेळेस समाधानी कसं राहायचं, त्यासाठी परमात्म्याशी बुद्धियोग कसा लावायचा, म्हणजेच इथे योग म्हणा, ईश्वर चिंतन म्हणा किंवा ईश्वराचं यथार्थ स्मरण. आतापर्यंत आपल्याला कोणी पत्ता दिला नाही, हा पत्ता घ्या, जाऊन ईश्वराला भेटा. परंतु आता परमात्मा खरंच या दरावर अवतरित झालेले आहेत आपल्या वचनानुसार. मग ते कुठे कसे ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्या आणि मानव जीवन खरोखरच सुखी समाधानी बनवण्यासाठी आपल्याला फक्त आपली स्वतःची ओळख आणि ज्याच्याशी आपण काही ना काही मागणी घालत असतो, हे देवा सुख दे, शांती दे, परिस्थिती आली पार कर, तर या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला वेळ काढावा लागेल. तर एवढ्या थोड्या वेळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सांगून होत नाहीत. एक संदेश देण्यासाठी आले इथे मी की आपल्याला स्वतःची आणि ईश्वराची ओळख पाहिजे. आणि कर्म तर आपण जाणतोच, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, परंतु करण्यासाठी जे कळते पण वळत नाही, वळण्यासाठी जी पॉवर पाहिजे. आता ही पॉवर पॉवर हाऊस बरोबर कनेक्शन आहे, जोडलेलं आहे म्हणून पॉवर आणि हे साधन आपण यूज करायला लागलो. तर परमात्मा हा ऑलमायटी सर्व शक्तिवान आहे, तो शांतीचा सागर आहे, सुखाचा सागर आहे, आनंदाचा सागर आहे, प्रेमाचा सागर आहे, सर्वशक्तिमान आहे. तर त्याच्याशी कनेक्शन जोडून कशा प्रकारे हे सगळं प्राप्त याच जीवनामध्ये, मेल्यानंतर नाही, परंतु जोपर्यंत जीवनामध्ये ह्या शरीरामध्ये आहात तोपर्यंत सुखाने समाधानाने जगण्यासाठी आहे विद्यालय काम करत आहे. आम्ही आमचं जीवन याच्यासाठी समर्पित केलेलं आहे. अनेकांना यथार्थ ईश्वराचा परिचय किंवा स्वतःची ओळख करून देण्यासाठी आपल्या सर्वांचं प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय इथे कैलाशनगर, श्रीनगरचं शॉप कैलाशनगरमध्ये आहे. आपण एकदा अवश्य भेट द्यावं आणि काय तिथे नेमकं चालते, हे कार्य कोणाचं आहे आणि आपल्याला खरंच हे लाभ होऊ शकतो का, जे बोलतात ते आपण मिळवू शकतो का आहे, याचा स्वतःच अनुभव घ्यावा. तर थोडाच वेळ दिलेला आहे, तर सगळे बसलेले आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कल्याणकारी परमात्मा शिवाचं अवतरण झालेलं आहे. महाशिवरात्री आपण प्रत्येक वर्षी साजरी करतो. आता पुन्हा याच महिन्यामध्ये महाशिवरात्री, रात्र अर्थात अंधार, शिव अवतरण. शिव कधी येतात? महा म्हणजे मोठी रात्र जेव्हा होते अशा वेळेस त्यांचं आगमन होते. तर ते आता हे कलियुग म्हणजे काय आहे? रात्रीच आहे. रात्री आणि दिवसामध्ये काही फरक राहिलेला नाही. ह्या सुद्धा गोष्टी आपण जाणून घेऊ शकतो. आपण शांतपणे ऐकून घेतला त्याबद्दल सर्वांना माझा धन्यवाद. ओम शांती.